नमस्कार मित्रांनो, मी आहे अविनाश भगत आणि तुम्ही बघत आहात आपले सर्वांचे आवडते यूट्यूब चॅनल Apana Avi Network. मित्रांनो, सकाळचे वाजलेत नऊ आणि नऊ वाजलेत आपण चाललो आता ग्रामपंचायत, ठीक आहे. तर आज ग्रामपंचायतमध्ये नवीन एका विषयाला आपण हात घालणार आहोत. म्हणजेच आज काय काम करावे लागेल याच्याबद्दलची माहिती मी तुम्हाला ग्रामपंचायतला गेल्यावर सांगणार आहे. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत ग्रामपंचायतमध्ये आणि ग्रामपंचायतमध्ये आल्यानंतर आपल्याला भेटलेला आहे खूप मोठं दप्तर, ठीक आहे. तर तुम्ही या आधीच्या व्हिडिओमध्ये बँक रिकॉन्सिलेशनचा जो काही व्हिडिओ आहे तो बँक रिकॉन्सिलेशनचा व्हिडिओ पाहिलेलाच असेल, ठीक आहे. तर त्याच्यामध्ये आपण लास्ट स्टेपमध्ये थांबलो होतो की आपली जे व्हाउचर एंट्रीज आहे ते अनफ्रीज आहे, त्याच्यामुळे अनफ्रीज झालेल्या एंट्री आपल्या आपल्याला फ्रीज करायचा आहे. त्याच्याशिवाय आपला जो पुढचा डे बुक आहे तो डे बुक क्लोज होणार नाही आणि तो डे बुक कसा क्लोज करायचा याच्याबद्दलची सुद्धा माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे स्क्रीन रेकॉर्डिंगमध्ये, ठीक आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये ते नसणार आहे. तर आज आपण नॉर्मली साध्या साध्या गोष्टी कव्हर करू, ठीक आहे. तर आता आपण ग्रामपंचायतमध्ये आलेलोच आहोत, ठीक आहे. फिजिकली आपल्याला हा रेकॉर्ड दिलेला आहे आणि हा रेकॉर्ड आता ऑनलाईन कसा करायचा त्याच्या त्याच्याबद्दलची माहिती आपण स्क्रीन रेकॉर्डिंगमध्ये डे बाय डे घेत राहू, कारण एकाच दिवशी एवढा मोठा रेकॉर्ड ऑनलाईन होणं याला शक्य नाही आणि मलाही ते रेकॉर्ड करणं शक्य नाही, ठीक आहे. कारण तुमच्यापर्यंत कोणती गोष्ट पोचवायची म्हटली तर ते एकदम ओके पाट पा पो पोचवावं लागते, ठीक आहे. कारण की त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा मिस्टेक जर असला तर त्याच्यामुळे तुम्हालाही त्याच्यावर फरक पडतो. तर आज आपण आता ग्रामपंचायतच्या जे काही कार्यकाल आहे किंवा काम आहे, कामकाज आहे, त्या कामकाजाबद्दलची माहिती घेऊ आणि मी काय काम करतो याच्याबद्दलची माहिती तुम्ही रोजच घेता, ठीक आहे. तर नॉर्मली कम्प्युटर ऑपरेटर म्हणजे संगणक परिचालक ग्रामपंचायतमध्ये अनेक प्रकारचे कामं करते. त्याच्यामधलं हे एक काम आहे ग्रामपंचायतचा रेकॉर्ड ऑनलाईन करणे, ठीक आहे.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कळवा. व्हिडिओची स्क्रीन रेकॉर्डिंग तर तुम्ही बघितलीच असेल, नसीन बघितली तर त्याची जे लिंक आहे ते या ब्लॉगच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ठीक आहे. थोडासा फास्ट होता, ॲक्च्युअलमध्ये ओरिजिनल व्हिडिओ चॅनलवर डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे आणि चॅनलवर तो व्हिडिओ उपलब्ध आहे, ठीक आहे. तर अशाच प्रकारचे कामं आपण करत असतो, ठीक आहे. आणि याची या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला नक्की मदत होत असेल, जर मदत होत असेल तर मला स्क्रीनच्याबद्दल किंवा रेकॉर्डिंगच्याबद्दल जर काही प्रॉब्लेम असलं तर मला नक्की या व्हिडिओच्या कमेंटच्या खाली करू शकता आणि त्या व्हिडिओच्यामध्ये काही प्रॉब्लेम असेल तर त्याचीसुद्धा कमेंट तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून करू शकता, ठीक आहे. तर आता हे जे आहेत अशाच प्रकारचे कामं दिवसभर सुरू राहतील, त्याच्यामुळे हे छोटे छोटे जे व्हिडिओ आहेत ते व्हिडिओचे रेकॉर्डिंग्स मी तुम्हाला पर्सनली वेगळे जे आहेत असे स्क्रीन रेकॉर्डिंग मी देत राहील आणि नंतर आपण ब्लॉगमध्ये तर बोलतच राहू, ठीक आहे. आता पुढचं जे काम आहे ते पुढचं काम आपण नक्कीच करणार आहोत, ठीक आहे. बघत राहा. मित्रांनो, आपण गेलो होतो आता लॅमिनेशनची मशीन आणायला, ठीक आहे. तर मशीन जे आहे ते भेटलेली आहे आपल्याला. मशीनचं जवळजवळ दोन तीन दिवसाच्या नंतर मशीन भेटली, कारण मशीनचे जे कामं पेंडिंग आहेत ते पेंडिंग कामं आपल्याला आता करायचे आहेत, ठीक आहे. तर मशीन टाकली होती आपण श्री कम्प्युटरवर, गणेश भाऊ कागदिलावर यांच्या इकडे. तुमचीसुद्धा कोणत्या प्रकारची रिक्वायरमेंट असेल, जसे कम्प्युटर दुरुस्तीची किंवा इतरही सी सी टी व्ही कॅमेऱ्यासहित त्यांच्याकडे सर्व कामं होतात, तुम्ही त्यांची भेट घेऊ शकता. पत्रकार कॉलनीमध्ये श्री कम्प्युटर म्हणून त्यांचं ऑफिस आहे, ठीक आहे. तर ते मशीन, ठीक आहे, मशीन दिसत आहे, मशीन आणलेली आहे. आणि जे काही आपले लॅमिनेशनचे कामं बाकी आहेत ते लॅमिनेशनचे कामं आता संध्याकाळी आपण करून घेणार आहोत. अकोल्याहून जाऊन आलो भाऊ, लय थकलो आता, तर घरी जाऊन चहा घेतो थोडासा आणि नंतर संध्याकाळी परत येतो, ठीक आहे. तर मित्रांनो, आपण आता लॅमिनेशनच्या मशीनबद्दल थोडीशी माहिती जाणून घेणार आहोत. इथं बघा, आयरन प्लेट लॅमिनेशनच्या खाली एक इंडिकेटर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही टेम्परेचरनुसार आपलं इंडिकेटर सेट करू शकता. सेकंड बटनमध्ये तुम्हाला दिसत आहे की सी सीलिंग म्हणजे मशीन गरम होण्यासाठी ऑन ऑफचं बटन आहे. सेकंड बटन जे आहे ते फॉरवर्डिंगचं आहे, म्हणजे आपला बार खाली वर किंवा मागं पुढे होते. त्याच्यानंतर थर्ड बटन जे आहे ते ऑन ऑफचं आहे, ठीक आहे, म्हणजे तुमची मशीन चालू किंवा बंद तुम्ही याच्यामध्ये करू शकता, ठीक आहे. तर आता आपण करणार आहोत आपल्या या मशीनमधून एक काम म्हणजे लॅमिनेशन. हे एक सर्टिफिकेट आहे, ठीक आहे. तर हे सर्टिफिकेट आपल्याला लॅमिनेशन करून एका लाभार्थ्याला द्यायचं होतं, ठीक आहे. अशाच प्रकारचे बरेच सर्टिफिकेट जे आहेत ते मी लॅमिनेशन करत असतो. आणि हे सर्टिफिकेट जे आहे कास्ट सर्टिफिकेट आहे, म्हणजेच ग्रामपंचायतमध्ये इतरही कामामध्ये आपण सर्टिफिकेट देत असतो, त्याच्यामध्ये कास्ट सर्टिफिकेट असो का इतरही सर्टिफिकेट, ठीक आहे. तर हे सर्टिफिकेट आता लॅमिनेशन झालेलं आहे. तर मित्रांनो, आजचं जे काम आहे ते आपलं काम संपलेलं आहे, ठीक आहे. आणि आपण आता जाणार आहोत घरी.
घरी म्हटल्यापेक्षा आणखी बरेच कामं आहेत. कार्यक्रम काम आपलं संपलं तरी कामं काही संपत नसतात. ठीक आहे, तर आपण भेटणार आहोत उद्या, उद्या म्हणजेच सकाळी नवीन एका ब्लॉगमध्ये. आणि आज जे काही व्हिडिओ आपण काम केलेले आहे त्या व्हिडिओची स्क्रीन रेकॉर्डिंग जी आहे, स्क्रीन रेकॉर्डिंगचे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर उपलब्ध करून दिलेले आहेत, ते तुम्ही नक्की बघा. ठीक आहे, आणि कोणताही प्रॉब्लेम असेल तर मला नक्की कळवा. त्याचबरोबर या ब्लॉगमध्ये कोणता प्रॉब्लेम आला तर ब्लॉगच्या खाली कमेंट्स ऑप्शन आहे, कमेंटमध्ये तुम्ही तुमचे जे काही प्रश्न असतील ते विचारू शकता आणि त्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये सुद्धा तुम्ही त्या कमेंट बॉक्समध्ये व्हिडिओ विचारू शकता. ठीक आहे, तर भेटू आपण उद्या नवीन एका ब्लॉगमध्ये. धन्यवाद.